काँग्रेस, शिवसेना, भाजप अशा पक्षातील अनेक प्रस्थापित नेत्यांची आमदारकीची स्वप्न आधी अधुरी असताना अचानक तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा स्वीय सहाय्यक औसा मतदारसंघात ऍक्टिव्ह होतो, गाठीभेटी घेतो, जनसंपर्क वाढवतो आणि अखेर PA to MLA असा भला मोठा राजकीय प्रवास पूर्ण करतो. मी बोलतोय देवेंद्र फडणवीसांचे विश्वासू, माजी स्वीय सहाय्यक आणि औसा मतदारसंघाचे भाजपचे आमदार abhimanyu pawar यांच्याबद्दल. या मतदारसंघानं राजकारणातील खेकडे प्रवृत्ती बघितले, जातीचं धारदार राजकारण बघितलंय आणि कधीही मार्गी न लागलेले मतदारसंघातील जीवन मरणाचे प्रश्नही. मुख्यमंत्र्यांचा जास्त कनेक्टमध्ये राहिल्यामुळं abhimanyu pawar मोठ्या प्रमाणावर निधी तालुक्यात आणला, याबाबत नो डाऊटच. पण हाच अभिमन्यू शिवसेना फुटीनंतर चक्रव्यूहात सापडलाय. ग्राउंडला केलेल्या एका रिसर्चनुसार औसा विधानसभेत यंदा कोण आमदार होतंय, मतदारसंघाच्या इतिहासापासून ते आमदारांचं रिपोर्ट कार्डपर्यंत सगळं काही तपशिलात पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. वारकरी संप्रदायाची पताका अविरत फडकवत ठेवणाऱ्या नाथपीठाचा वारसा लाभलेला हा औसा विधानसभा मतदारसंघ. काँग्रेसचा विचार नसानसात पेरलेला असताना इथं शिवसेनेची एंट्री झाली आणि औसा मतदारसंघ गांधीवादी विचारांकडून हिंदुत्ववादी विचारांकडे शिफ्ट झाला. कास्ट पॉलिटिकला इथं फार महत्त्व दिलं जाऊ लागलं आणि यातूनच शिवसेनेचे dinkar mane यांनी सलग 2 टर्म औसा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. विलासराव देशमुख, shivraj patil chakurkar या दोन काँग्रेस नेत्यांमधील अंतर्गत संघर्षामुळेच इथं शिवसेनेचे माने विजयी झाले होते. पण 2009 मध्ये basavraj patil यांनी त्यांचा पराभव केला. 2014 मध्ये युती तुटल्यानंतर या ठिकाणी भाजपनं शेतकरी नेते pasha patel यांना उमेदवारी दिली होती, पण त्यांचा निभाव काही लागला नाहीये. या निवडणुकीत शिवसेनेचे माने दुसऱ्या क्रमांकावर राहिले आणि पुन्हा एकदा काँग्रेसच्या basavraj patil यांचा विजय सोपा झाला. basavraj patil हे लिंगायत समाजाचे नेते. औसा मतदारसंघात लिंगायत मतदार मोठ्या संख्येने असल्यामुळं त्यांना इथं उमेदवारी देण्यात आली होती अशी मतदारसंघात चर्चा होती. आता लिंगायत मतांच्या बळावरच पाटील यांनी 2009 आणि 2014 असं सलग 2 निवडणुकांमध्ये विजय मिळवला होता. पण 2014ला भाजपला थोड्याफार प्रमाणात मिळालेल्या मतांचा रिस्पॉन्स पाहता इथं थोडासा जोर लावला तर आमदार निवडून आणायला स्कोप आहे असा विचार कदाचित भाजप नेतृत्वाच्या मनात आला असावा. त्यात 2014लाच राज्यात फडणवीसांच्या नेतृत्वाखाली भाजप सरकार आल्यानं औशात भाजपला एंट्री कशी मिळेल यासाठी स्वतः फडणवीसांनी डावपेच टाकायला सुरुवात केली. त्यातच त्यांना उत्तर सापडलं आणि ते म्हणजे abhimanyu pawar. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून abhimanyu pawar त्यांचे स्वीय सहाय्यक म्हणजेच PA होते.
पवारांची राजकीय आणि सामाजिक जडणघडण त्यांच्या शाखेत झाल्यामुळं आणि कुठलंही काम चोख पार पाडण्याच्या अभिमन्यू पवारांच्या स्वभावामुळं त्यांच्यावरचा फडणवीसांचा विश्वास कणाकणाने वाढत गेला. भविष्यातील विजन डोळ्यासमोर ठेवून पवार यांना 2 ते 3 वर्षापासून औशात ऍक्टिव्ह ठेवलं. मतदारसंघातील अनेक विकास कामं पवारांनी मुख्यमंत्र्यांचा सपोर्ट असल्यानं तडीस लावली. मिनिटा मिनिटाला माणूस जोडत औशामध्ये तगडा जनसंपर्क तयार केला. आणि जेव्हा 2019ची भाजप शिवसेना युतीची जागा वाटपाची चर्चा सुरू झाली तेव्हा फडणवीसांनी अगदी हुशारीनं मेरिटच्या बेसिसवर ही जागा भाजपच्या वाट्याला खेचून आणली. अर्थात उमेदवार होते ते म्हणजे abhimanyu pawar. काँग्रेसकडून basavraj patil विरुद्ध भाजपच्या abhimanyu pawar यांच्यात अटीतटीचा सामना झाला. पण अखेर पवारांनी गुलाल उधळत औसा मतदारसंघात पहिल्यांदाच भाजपचा झेंडा फडकवत ठेवला. यानंतर औसा मतदारसंघात अनेक राजकीय उलथापालथी झाल्या. माजी आमदार dinkar mane शिवसेनेच्या फुटीत ठाकरेंसोबतच राहिले, तर काँग्रेसचे माजी आमदार बसवराज पाटलांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केल्यानं यंदा इथं भाजप विरुद्ध शिवसेना ठाकरे गट, abhimanyu pawar विरुद्ध dinkar mane, कमळ विरुद्ध मशाल असा अटीतटीची लढत पाहायला मिळू शकते. विद्यमान आमदार पवार साहेबांबद्दल बोलायचं झालं तर शेत शिवार रस्त्यांची केलेली कामं, विविध योजनांची अंमलबजावणी करण्यात घेतलेला पुढाकार, बंद पडलेला किल्लारी सहकारी साखर कारखाना सुरू करणं, बाजार समित्यांवरील वर्चस्व अशा अनेक गोष्टी येणाऱ्या विधानसभेला स्टँडिंग आमदारांना प्लसमध्ये ठेवणार आहेत. त्यात basavraj patil भाजपसोबत आल्यानं लिंगायत समाजाचा मोठा वोट शेअरही भाजपला यंदा मिळू शकतो. फक्त मराठा समाज इथं नेमकी कशी भूमिका घेईल यावर इथल्या आमदारकीची बरीचशी समीकरणं अवलंबून असणार आहेत. abhimanyu pawar मराठा असल्यामुळं आणि तालुक्यातील लिंगायत समाजातील मोठं नाव basavraj patil हे भाजपमध्ये आल्यामुळं मराठा प्लस लिंगायत यांच्या मतदानाला होणारी गोळाबेरीज पाहता abhimanyu pawar यांचे सध्या तरी आमदार होण्याचे चान्सेस जरा जास्त दिसत आहेत. फक्त ठाकरे गटाच्या मशालीमुळं फडणवीसांचे अभिमन्यू चक्रव्यूहात सापडण्याचा धोका जरा जास्तच आहे. माजी आमदार dinkar mane हे ठाकरे गटात आहेत. त्यात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही औसा मतदारसंघातून मशालीला लीड मिळाल्यामुळं मानेंना पुन्हा एकदा आमदारकीची स्वप्न पडू लागली आहेत. त्यात ठाकरे गटाकडून santosh somwanshi यांचंही नावही उमेदवारीसाठी चर्चेत आहे. पण सध्या तरी सगळ्या शक्यतांचा विचार केला तर abhimanyu pawar यांचंच नाणं विधानसभेला जोरदार वाजेल असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. बाकी औसा विधानसभा मतदारसंघातून आमदारकीचा गुलाल यंदा कुणाला लागेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.